साम्राज्य केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाला मान्यता दिली आहे हे, हे जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होऊ शकते एक कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना याचा फायदा होईल आठव्या वेतन आयोगाच्या आधारे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात किती मोठा बगल, बदल होईल ते जाणून घेऊया आठव्या वेतन आयोगात पगारवाढ फिटमेंट फॅक्टरवर आधारित असेल तज्ज्ञांचा अंदाज आहे की ते एक पॉईंट ब्याण्णव हो ते दोन पॉईंट शहाऐंशीच्या दरम्यान असू शकते जर दोन पॉईंट शहाऐंशीचा कमाल फिटमेंट फॅक्टर मंजूर झाला तर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात पातळीनुसार किती वाढ होईल ते जाणून घेऊ स्तर एक बद्दल बोलायचे झाले तर यात शिपाई अटेंडंट आणि सपोर्ट स्टाफचा समावेश आहे त्यांचा सध्याचा मूळ पगार अठरा हजार आहे दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टरमुळे हे एक्कावन्न हजार चारशे ऐंशी रुपयांपर्यंत वाढू शकते याचा अर्थ असा की पगारात ते हे तीस हजार चारशे ऐंशी रुपयांची वाढ होईल स्तर दोनमध्ये लोअर डिव्हिजन क्लर्कचा समावेश आहे त्यांचा मूळ पगार हा एकोणीस हजार नऊशे इतका आहे आठवा वेतन आयोग लागू झाल्यास हे प्रमाण छप्पन हजार नऊशे चौदा रुपयांपर्यंत वाढू शकते तर तीनमध्ये कॉन्स्टेबल किंवा कुशल कर्मचारी समाविष्ट आहेत त्यांचा सध्याचा पगार एकवीस हजार सातशे दोन पॉईंट शहाऐंशीच्या च्या फिटमेंट फॅक्टरसह त्यांचे वेतन चाळीस हजार तीनशे रुपयांनी वाढून बासष्ट हजार बासष्ट रुपयांपर्यंत पोहोचेल स्तर चारमध्ये ग्रेट डी स्टेनोग्राफर ज्युनियर क्लार्क यांचा समावेश आहे त्यांचा मूळ पगार सध्या पंचवीस पाचशे आहे आठव्या वेतन आयोगानंतर हे प्रमाण बहात्तर हजार नऊशे तीस रुपयांपर्यंत वाढू शकते याचा अर्थ की वाढ सत्तेचाळीस हजार चारशे तीस रुपयांची असेल स्तर पाच मध्ये वरिष्ठ लिपिक आणि उच्चस्तरीय तांत्रिक कर्मचारी समाविष्ट आहेत त्यांचा मूळ पगार सध्या एकोणतीस हजार दोनशे आहे ते त्र्याऐंशी हजार पाचशे बारा रुपयांपर्यंत पोहचण्याचा अंदाज आहे तर सहा मध्ये निरीक्षक उपनिरीक्षकांचा समावेश आहे त्यांचे मूळ वेतन पस्तीस हजार चारशे जे सुधारणे नंतर एक लाख एक हजार दोनशे चव्वेचाळीस पर्यंत वाढू शकते म्हणजेच वाढ पासष्ट हजार आठशे चव्वेचाळीस रुपयांची असेल तर सात मध्ये अधीक्षक विभागीय अधिकारी सहाय्यक अभियंत्यांचा समावेश आहे ज्यांचा मूळ पगार चव्वेचाळीस हजार नऊशे आहे जो एक हजार अठ्ठावीस तो एक लाख अठ्ठावीस हजार चारशे चौदा रुपयांपर्यंत वाढ होता येऊ शकतो स्तर नऊ मध्ये उप आणि लेखा अधिकारी यांचा समावेश आहे त्यांचा मूळ पगार त्रेपन्न हजार शंभर आहे यामध्ये अठ्ठ्याण्णव हजार सातशे सहासष्ट रुपयांची वाढ होऊ शकते आणि त्यांना दरमहा एक लाख एकावन्न हजार आठशे सहासष्ट रुपये मिळतील स्तर दहा मध्ये सिव्हिल सर्व्हिसेस मधील एंट्री लेवल अधिकारी समाविष्ट असतील जसे की ग्रुप ए अधिकारी त्यांना सध्या दरमहा छप्पन हजार शंभर मूळ वेतन आहे दोन पॉईंट शहाऐंशीच्या फिटमेंट फॅक्टरसह त्यांचे मूळ वेतन एक लाख साठ हजार चारशे शेहेचाळीस रुपये होईल जे एक लाख चार हजार तीनशे छ शेहेचाळीस रुपयांनी वाढेल